दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
मुख्यमंत्री लाडकी बहिणीसाठी गेल्या तीन ते तीन महिन्यापासून हे आजचा तिसरा हप्ता आलेला आहे. काही बँकेमध्ये गर्दी आहे तर काही ठिकाणी आता पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आपण बघू शकतात एवढं रांग लागलेलं आहे बहिणीचे. त्यासाठी पैसे काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा आपण दिसत आहे. काय काही आपले लाडके मुख्यमंत्री जे बहीण आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन काय म्हणणं आहे तुमचं, काय वाटतं तुम्हाला जे पैसे मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे जे योजनामध्ये तुम्ही बसलेले आहे, आज तिसरा हप्ता काढण्यासाठी तुम्ही या पोस्ट ऑफिसमध्ये आलेले आहे, काय म्हणणं आहे तुमचं? काय
छान वाटतंय. मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी योजना आणली आहे. तेलाचे पण भाव खूप वाढले आहे आणि
काही महिला अजून आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं ताई? बोला. तुम्हाला तुम्हाला पैसे आले तुम्हाला?
नाही, पैसे तर आलेच नाहीये. ती बायांचे दोन दोन हप्ते आले, माझा तर एकही हप्ता आलेला नाही अजून.
तुम्ही लिंक केली होती का?
लिंक केलेली आहे, अकाउंट नंबर दिलेला आहे.
महंगाई संदर्भात काय बोलणं आहे तुम तुमचं?
अजून तर पैसे आले नाही, तेलाचे भाव बी वाढले म्हणते. मग आता काय करावं काही महिलांनी?
काही महिला असं म्हणत आहे का एकीकडे सरकारने लाडकी बहिणीसाठी पैसे देत आहेत, पण दुसरीकडे दाजीकडून डबल टिबल वसूल करत आहे अशी काही महिलांचं सुद्धा. आणि काही महिलांना पैसे सुद्धा आतापर्यंत तिसरा हप्ता काही महिलांना आलेला आहे का, परंतु काही महिलांना को खात्यामध्ये आलेले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. अजून काही महिला यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय म्हणणं आहे तुमचं?
खर्च खूप वाढू राहिले. इकडे दीड हजार रुपये देऊ राहिले, ती दीड हजार सामान येतं किती?
हे ऑनलाईन करायला दोनशे, ते ऑनलाईन करायला दोनशे, हे तर पैसे आमचे गेलेच गेले, आहे की नाही बरं?
हं? येते येते माहिती नुसते पैसे. आम्ही कागदपत्र केले तरी पैसे आम्हाला येईना नाही. काही महिलाला तीन तीन हप्ते आले, काही एक बी नाही आलेला अजून.
महंगाई संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? सरकार काय
सगळ्यालाच यायला पाहिजे पैसे, महिलाला सगळ्यालाच यायला पाहिजे ना.
सगळ्या महिलांना पैसे यावे असे त्यांची मागणी होती. एकीकडं महंगाईचं फार मोठ्या प्रमाणे महंगाई वाढलेली आहे, तेलाची दा किंमत वाढलेली आहे, दालाची किंमत वाढलेली आहे, खोबऱ्याची किंमत वाढलेली आहे.
तेलाचा खर्च कमी करावा जराशी.
एकाकडे सरकार देत आहे तर दुसरी दुसऱ्या हाताने सरकार घेत आहे अशी त्यांचं म्हणणं आहे. अलीम चौक, न्यूज स्टेट, Gangapur, छत्रपती संभाजीनगर.